पोलीस आता पुढं पळू, इकडं पळू का जागा नाही, नाटक तरी करतो.
अय, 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 काय झालं तुला? अय अय अय, उठ ना. अय अय, कोण आहे? उठ उठ उठ.
आ आ मी कुठं आहे?
कोण आहे?
कुठं आहे मी?
काय झालं तुला? हं?
हा, तू कोण आहे?
काय झालं? मी पोलीस आहे.
हा
हा. अय अय, उठ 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 उठ.
हा,
काय होतंय?
काय झालं काय माहित, काय मलाच कळना काय झालं.
काय झालं तुला? नाही
काहीच नाही,
काय होतंय?
काय नाही. कुठं काय झालं मला, काय झालं कला कळालंच नाही मला.
उठ उठ, हळूच हळूच उठ उठ हळूच.
कुठं नेती मला
दवाखान्यात नेते ना तुला.
दवाखान्यात?
हा, उठ
बर,
उठ, चल
काय नाही, काय असू दे, असू दे.
चल चल चल, हळूच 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 हळूच. कुठं आलाय तू?
इथलं
काय करत होता?
काय नाही, असंच चाललो होतो.
हा, मग काय झालं तुला? चक्कर बिक्कर आलती का?
हा, थोडीशी चक्कर आली ती जरा.
आलती होय.
हा ना,
बर, चल दवाखान्यात नेते तुला.
डॉक्टर सुई टोचून काय
का
नाही, मला भ्या वाटते म्हणून म्हणलं.
टोच टोच होतं ना, टोच आले तर मग ते दुखणं नाही बरं व्हायचं का?
कसं दुखणं नाही मला, तुम्हाला बघून चक्कर आली होती.
मग आली होय.
हा
चल, येईन का चालता तुला?
येतो येतो.
चल मग.
येतो.